नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा अवकाली तीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली नऊशे क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अचलपूर आवकाली दोनशे दहा क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे गजर तूर. मुरुम अवकाली एकशे एक क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये.